राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज मंगळवारी 17 डिसेंबर दुसरा दिवस आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांनी ईव्हीएम विरोधात आंदोलन केले होते. ईव्हीएम हटवा, देश वाचवा अशा घोषणा विरोधकांकडून देण्यात आल्या. त्यावेळी ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले.
पुण्यांना संरक्षण देणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा, पुण्यांना संरक्षण देणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा.
तर अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विरोधक बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या मुद्द्यावरून आणि परभणीतील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूवरून आक्रमक झालेले आहेत. बीडमधील हत्येच्या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी विरोधकांकडून करण्यात आली आहे.